नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता लवकरच आपण श्री रामनवमी साजरी करणार आहोत. त्या अनुषंगाने मी आपल्यासमोर आजपासून श्री रामविजय कथासार ग्रंथ घेऊन येत आहे. श्री रामविजय कथासार या ग्रंथाची विभागणी सात कांडामध्ये रचली गेली आहे. ती अशा प्रकारे: बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड आणि उत्तरकांड. चला तर मग आपण आजपासून सुरुवात करूया श्री रामविजय कथासार या ग्रंथाला. बोलो जय श्रीराम. बालकांड अध्याय एक. वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झाला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सीतारामाभ्यां नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्री रामविजय ग्रंथाच्या लेखनाला प्रारंभ करताना माझे गुरु श्री ब्रह्मानंद यांना मी वंदन करतो. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना नमन करतो. उमा महेशांचा पुत्र सकल सिद्धिदाता श्री गणेश यांच्या चरणांवर मस्तक ठेवून ग्रंथलेखनाला आरंभ करतो. तोच येणारी सर्व विघ्ने दूर करो व हे लेखन माझ्याकडून पूर्ण करून घेवो. देवी सरस्वती, मजवर कृपा कर. तू माझ्या हृदयात वास कर. तुझ्या गुणांचे वर्णन किती बरे करावे. तू मनात आणशील तर मुक्याला सुद्धा वेदज्ञ करशील. देवी, तू दयावती आहेस. मला प्रसन्न हो. मी अज्ञ आहे. मला तूच ज्ञान दे. माझे गुरु ब्रह्मानंद यांचे स्मरण झाले की मन भरून येते. गुरु महाराज, आपण माझे वचन अज्ञान दूर करा. तुम्ही भीमातीरी समाधिस्थ झालात, पण माझ्या हृदयात तुमचे चरण असू द्या. चांदणे चंद्राशिवाय पडू शकत नाही. सूर्याशिवाय किरणे येऊ शकत नाही. पाण्याशिवाय बिला मोड येतो का? डोळे नसताना दिसेल का? तसेच गुरुशिवाय परमार्थ तत्व मिळेल का? म्हणून गुरु महाराज, रामविजय ग्रंथ पूर्ण हो असा तुमचा आशीर्वाद द्या. संत सज्जनांनो, माझे बोलणे आपले आहे असे मानून घ्या. तुमची मजवर कृपा आहे म्हणूनच मी महाप्रतापी प्रभू रामचंद्राचे अगाध चरित्र मराठी भाषेत लिहिण्याचे धाडस करीत आहे. संतांची व गुरु सद्गुरूंचा आशीर्वाद वाणी माझ्या कानी आली व मी धन्य झालो. हे रामचरित्र रचून वाल्मिकी ऋषी खरोखर पुण्यवान झाला. तो पूर्वजन्मीचा खरा ब्राह्मणच होता आणि या जन्मातही ब्राह्मणच होता. पण त्याला वाईट संगत लागली. किरात लोकांच्या संगतीने तो उन्मत्त झाला. त्याने सदाचाराचा मार्ग सोडला. तो वाटमाऱ्या करू लागला. पर्वताच्या दरीत तो राही. बायको व मुले असा परिवार होता. बारा गावावर त्याने टेहाळणी ठेवली होती. कोणी वाटसरू एकटे दुकटे रानात सापडले की त्यांना तो ठार मारी. त्यांचे धन लुबाडून घेई. बायकोचे व मुलांचे पोट भरी. अशी त्याने खूप साऱ्या हत्या केल्या होत्या. ब्राह्मणांचाही वध केला. त्याचे पाप फारच वाढले.
त्याला सर्वजण वाल्या कोळी म्हणत असत. कालांतराने तो वृद्ध झाला. त्याची मुले मोठी झाली तरी त्याची वाटमारी चालूच होती. रानात आडवाटेवर तो टपून बसे. अचानक वाटसरूवर हल्ला करी. एकदा काय झाले, नारदमुनी त्या रानातून चालले होते. त्यांच्याबरोबर आणखी काही ऋषी होते. वाल्याला त्याच्या टेहाणीवाल्यांनी साधू येत आहे अशी वार्ता आधीच सांगितली. ते समोर येताच वाल्या शस्त्र उगारून त्यांच्या अंगावर धावला. जे काही द्रव्य जवळ असेल ते मुकाट्याने टाका, नाहीतर प्राणास मुकाल, असे साधूंना दरडावले. तेव्हा त्याचे दरडावणे ऐकून नारदमुनी पुढे झाले व त्याला म्हणाले, माझे एक वचन ऐक. तू वृद्ध झाला आहेस. तुझ्या हातून कितीतरी पापे घडली आहेस. तू पुष्कळ धन मिळवलेस. त्याचे वाटकरी वाटेकरी तुझे मुलगे आणि बायको आहेत, होय ना? पण तुझ्या हातून झालेल्या पापाचा वाटा त्यातले कोणी घेतील का? म्हातारा झालास, मेल्यावर यमयातना होतील, तेव्हा कोण रे तू त्यातून तुला सोडव सोडवेल? तुझी बायको, तुझे मुले, तुझे धन त्यावेळी तुझ्या कामाला येईल. जा, घरी जा आणि त्यांना विचार, तुझ्या पापांचे वाटेकरी कोणी होईल का? नारद मुनींचे बोलणे ऐकून वाल्या चकित झाला. त्याला फार वाईट वाटू लागले. तो खरेच घरी गेला व बायकोला आणि मुलांना म्हणाला, मी फार पापे केली व तुमचे लाड पुरविले. तुमच्यासाठी माझ्या हातून झालेल्या त्या पापांचा वाटा कोणी घ्याल का? पत्नी व मुले लगेच म्हणाली, ते तुमचे तुम्ही पाहून घ्या. आमच्या पोटाला अन्नाचा घास घाला म्हणजे झाले. तुम्ही ते कसे घालता ते आम्हाला काय करायचे आहे? तुमच्या पापांचा वाटा आम्हाला नको. ते ऐकून वाल्या दुःखी झाला. तो तत्काळ परत आला. नारद मुनींच्या पाया पडला. त्याला फारच पश्चाताप वाटू लागला. रडत रडत तो त्यांना म्हणाला, स्वामी, मी तुम्हाला शरण आलोय. मला वाचवा. या पापातून माझा उद्धार करा. मला मार्ग दाखवा. नारद मुनींनी विचार केला, हा नामजप करायला सुद्धा अधिकारी नाही. त्याला राम रामनाम सरळ सांगून काय उपयोग? रोज हा लोकांना ओरडून सांगतो मरा. हाच शब्द वारंवार जर याने म्हटला तर राम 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 असेच म्हणेल. असा विचार करून ते वाल्याला म्हणाले, हे बघ, तू आता वाटमारी सोडून दे. एका जागी बस आणि मरा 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 असे सारखे म्हणत बस. प्रेमाने या नामाचा जप कर. वाल्याने आपल्या डोळ्यातील अश्रूंनीच नारदाचे पाय धुतले. वाटसरूंचा जीव घेणारे हातातले शस्त्र त्याने केव्हाच फेकून दिले होते. सर्व साधूंना त्याने दंडवत घातले. मग तो जवळच एका ठिकाणी बसला. तो मरा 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 असे सारखे म्हणू लागला. तो इतकी वर्षे तिथेच बसला की त्याच्या भोवती मुंग्यांनी वारूळ केले. आतून मरा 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 असा खोल आवाज येतच होता. पुष्कळ वर्षांनी नारद त्याच रस्त्याने रानातून जात जात होते. त्यांना तो शब्द ऐकू आला. जवळ जाऊन यांनी वारूळ पाहिले. त्यांनी वारूळ उकरले, वाल्याला बाहेर काढले आणि त्याला समाधीतून जागे केले. तो उठला. भव्य दाढी वाढलेली, वृद्ध असूनही शरीर तेजस्वी झालेले, चेहरा एकदम प्रशांत. त्याने पुन्हा नारदाचे पाय धरले.
रामनाम उलट म्हणून सुद्धा त्याचा कायाकल्प झाला होता. तो मोठा ज्ञानी झाला. आता त्याला नारदांनी वाल्मिकी असे नाव दिले. नारदांना तो नम्रपणे म्हणाला, गुरुनाथा, मला तुम्ही धन्य केलेत. तुमची माझ्यावर कृपाच झाली. मी आपली काय सेवा करू? तेव्हा नारदांनी आनंदाने व प्रेमाने त्याला उठविले व म्हटले, वाल्मिकी, पुढे साठ हजार वर्षांनी दशरथाचा पुत्र म्हणून विष्णू या भूमीवर जन्म घेणार आहे. तो रामचंद्र म्हणून मानवी अवतार घेणार आहे. त्याचे चरित्र तू वर्णन कर. त्याला असे सांगून तेथून नारद मुनी निघून गेले व वाल्मिकीने शतकोटी श्लोक असलेले रामचंद्र प्रभूंचे दिव्य चरित्र वर्णन केले. ते इतके चांगले रचले होते की स्वर्ग, भूलोक व पाताळ या तिन्ही लोकात हा ग्रंथ आम्हाला हवा म्हणून भांडण झाले. तेव्हा ते तिन्ही लोक शंकराकडे गेले. शंकरांनी प्रत्येक लोकांसाठी एक एक भाग दिला. पण रामचरित्राचे सार म्हणजे राम. हलाहल विष त्यांनी देवासाठी स्वतः प्राशन केले होते. त्यासाठी त्यांच्या देहाची आग होत होती. पण रामनामाचा जप ते करू लागले तेव्हा शरीराची आग थांबली, गळ्याची आग थांबली. पार्वतीलाही या गोष्टीचे खूप नवल वाटले. तेव्हा कैलासनाथ शंकरांनी ती रामकथा पार्वतीला सांगितली. रामनामाचा केवढा हा महिमा! शंकरही आनंदाने रामनाम मुखी धारण करतात. गरुडाने पाताळात नागांना हीच कथा सांगितली. अगस्तींनी कदली वनात ऋषींना हीच कथा सांगितली. किमपुरुष वर्षात हनुमंताने वानरांना सांगितली. ब्रह्मदेवाने मग नारदांना सांगितली. बद्रिका वनात व्यासांनी ऋषींना सुद्धा हीच कथा सांगितली. तीच कथा श्रीधर कवींनी प्राकृत ओव्यात रचून आपल्यासारख्या सामान्य माणसांना सांगितली आहे. श्रीधर कवींनी असे म्हटले आहे की सोप्या भाषेत वर्णन केलेली ही कथा सर्वांनी प्रेमाने लक्षपूर्वक वाचावी. रामविजय ग्रंथाचे एकदा पारायण केले तरी तो रघुनाथ भक्तांचे इच्छित मनोरथ पुरवील. संस्कृत कथा सर्वांना समजत नाही. ही मराठीतील कथा मात्र स्त्रियांना व मुलांना सुद्धा आवडेल व कळेल. वाल्मिकी नाटक या ग्रंथाच्या आधारे ही कथा लिहिली आहे व ती माझ्या गुरूंना मी अर्पण केली आहे. अध्याय दोन. रावणाचे उन्मत्त वर्तन. ब्रह्मदेवाचा पुलस्ती नावाचा मुलगा होता. तो मोठा ज्ञानी होता. चारी वेद त्याला येत होते. सूर्यासारखा तो तेजस्वी दिसे. त्याने फार मोठे तप केले होते. तृणबिंदूची मुलगी देववर्णी ही पुलस्तीची पत्नी. त्यांना विश्रवा नावाचा मुलगा झाला. ह्याला भारद्वाज ऋषींनी आपली कन्या महासती ही दिली. त्यांचा हा पुत्र हाच कुबेर.
विश्रव्याच्या वंशातला म्हणून त्याला वैश्रव वैश्रवण असे म्हणतात. त्याने घोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. त्याने कुबेराला लंकेचे फार मोठे राज्य दिले. शिवाय देवांचे पुष्पक विमान दिले. लंकेचे राज्य महासागरात होते. पूर्वी ती लंका ब्रह्मदेवानेच निर्माण केलेली होती. पण सुमालीचा पराभव करून ती पुन्हा आपल्या ताब्यात घेतली. ती कुबेराला मिळाली. ते पाहून सुमालीला चीड आली. लंका परत मिळविण्यासाठी त्याने पुष्कळ विचार केला. आपली कन्या कैकसी ही विश्रव्याला द्यावी म्हणजे कुबेरासारखे सुंदर शूरपुत्र तिला होतील. मग त्यांना लंका जिंकून घेता येईल असा त्याने विचार केला. नंतर तो ब्राह्मणांचा विष वेश घेऊन विश्रव्याच्या आश्रमाजवळ आला. त्याच्याबरोबर कैकसी होतीच. त्याने अत्यंत नम्रता दाखवून आपण दरिद्री ब्राह्मण आहोत, आपली कन्या कैकसी हिचा पत्नी म्हणून स्वीकार करावा अशी वैश्रव्याला विनंती केली. विश्रव्याला त्याच्या मनातील कपट कळले नाही. त्याने तिचा स्वीकार केला. पुढे कैकसी त्याच्यापासून गरोदर झाली. पण गर्भधारणा संध्याकाळी राक्षस वेळेला झाली. त्यामुळे विश्रवा पत्नीला म्हणाला, भलत्या वेळी मला तू भोगदान मागितलेस, त्यामुळे तुझ्या पोटी पुत्र राक्षस होतील, तामसी होतील. त्याचे हे बोलणे ऐकून कैकसी विनवण्या करू लागली. एक तरी पुत्र माझ्या पोटी सात्विक होऊ दे असे तिने त्याला विनविले. तिला पुढे जे पुत्र झाले ते म्हण ते म्हणजे रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण. शूर्पणखा व ताटिका या दोघी त्यांच्या बहिणी. रावण दिसण्यात फार तेजस्वी होता, बलवान होता, विद्वान होता हे खरे, पण फार अहंकारी होता. कुंभकर्ण जन्मला तेव्हा त्याने मोठ्याने टाहो फोडला. त्यामुळे पृथ्वी डळमळली. बिभीषण सात्विक मनाचा होता. ते दोघेही तिघेही थोडे मोठे झाल्यावर तप करू लागले. रावणाने शंकराची, कुंभकर्णाने ब्रह्मदेवाची व बिभीषणाने विष्णूची आराधना केली. त्यांच्या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्याने तिघांना वर मारण्या मागण्यास सांगितले. रावणाने वर मागितला, इंद्रासह सर्व देव, सर्पादी सर्व कोट सर्व कोटी यांना बंदी करण्याचे सामर्थ्य मला मिळावे, तसेच त्यांनी माझी आज्ञा पाळली पाहिजे. मला संतती, संपत्ती, विद्या, सर्व कला याव्यात. महापराक्रमी अशा कुंभकर्णाला सर्व देव आधीच भ्याले होते. त्याने वाटेल तो वर मागितला तर तो आपला नाश करील हे निश्चितच असे त्यांना वाटले. तेव्हा त्याची बुद्धी वर मागण्यापूर्वीच फिरव असे त्यांनी देवी सरस्वतीला सांगितले. तिने त्याप्रमाणे केले. कुंभकर्णाने त्या भ्रमाच्या अवस्थेतच वर मागितला, मी कायमचा झोपणार. ब्रह्मदेवाने तो वर त्याला दिला.
लगेच त्याला गाढ झोप लागली. पित्याचे प्रेम मनात जागे होऊन विश्रव्याला वाटले, आपला मुलगा कधीतरी जागा व्हावा व त्याला खायला प्यायला मिळावे. तेव्हा त्याने ब्रह्मदेवाकडून त्या कुंभकर्णासाठी वर मागून घेतला. सहा महिन्यांनी एकदा का हा जागा होवो, त्यावेळी त्याला सर्व सुखे मिळोत. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. बिभीषणाने विष्णूची भक्ती, मनशांती व विष्णूचे दर्शन होवो असा वर मागितला. तसेच त्याने सत्संगती, वासनाजय, अविद्येचा नाश, विकारांवर जय हे वर मागून घेतले. ब्रह्मदेवाने त्याला इष्ट वर देऊन म्हटले, श्री रघुवीर तुला भेटेल. तो या भूतलावर विष्णूचा अवतार होणार आहे. तो तुला भेटेल आणि तोच तुला चिरंजीव करेल. तथास्तु. मग रावण आणि कुंभकर्ण हे दोघे भाऊ पराक्रमी झाले. कितीतरी राक्षस रावणाचे मंत्री व प्रधान झाले. राक्षसांचे तयार केलेले फार मोठे सैन्य घेऊन रावण लंकेवर चाल करून गेला. पण तेथे फार मोठे युद्ध होऊनही कुबेराचा पराभव झालाच नाही व रावणाला हार पत्करावी लागली. तेव्हा रावणाने युक्ती केली. विश्रव्याकडून त्याने पत्र घेऊन ते कुबेराकडे पाठविले. त्याने ते पत्र वाचले. सावत्र भाऊ रावण याला लंकेचे राज्य द्यावे. पित्याची आज्ञा शिरोधार्य मानून कुबेराने आपले राज्य असलेली लंका रावणाला दिली. पुष्पक विमानात सारी संपत्ती घालून तो अलकापुरीला निघून गेला. कनकाद्रीच्या पठारावर त्याने ती मोठी विस्तीर्ण नवी आणि सुंदर नगरी वसविली. तो तिथे आनंदाने राहू लागला. मयासुराने आपल्या कन्या मंदोदरी व शक्ती या रावणास दिल्या. बळीराजाची नात दीर्घज्वाळा ही त्या राजाने कुंभकर्णाला दिली. गंधर्वाने त्याची कन्या सरमा ही बिभीषणाला दिली. पुढे रावणाला सर्व राजे त्याच्या पराक्रमाच्या भयानेच शरण आले. पुढे रावणाने सर्व देश जिंकले. गोब्राह्मणांचा अतोनात छळ केला. ते पाहून कुबेराने रावणाकडे दूत पाठवून असे पाप करू नका अशी त्याला विनंती केली. पण त्या निरोपाचा रावणास उलट राग आला. त्याने रात्री आपले सैन्य घेऊन कुबेरावर हल्ला केला. त्याचा पराभव झाला. त्याची सर्व संपत्ती लुटली. त्याच्याकडून पुष्पक विमान हिरावून घेतले. तेव्हा कुबेर इंद्राला शरण गेला. इंद्राने त्याला देवांचा खजिनदार नेमून देवांच्या सर्व संपत्तीचे रक्षण करण्यास सांगितले. इकडे रावणाला एक लक्ष पुत्र झाले. सव्वा लक्ष नातू झाले. रावणाच्या ऐंशी हजार बायका होत्या. मेघनाद हा त्याचा सर्वात मोठा मुलगा. रावणाच्या लंकेत अठरा अक्षौहिणी वाजंत्री सतत वाजत असत. सर्व राजे भयभीत होऊन त्याला शरण आले. रात्री अठरा हजार कर्पूरदीप लावून लंकेत प्रकाश पडला जाई. पुढे काय झाले?
पर्वतांना पूर्वी पंख होते. इंद्राने आपले वज्र मारून त्याचे असलेले पंख तोडले तेव्हा पर्वत रावणाला शरण आले. रावणाने त्या पर्वतांना मायावी शक्तीने म मदोन्मत्त हत्तीची रूपे दिली. मग तो देवांवर स्वारी करून गेला. मेघनादाने या युद्धात सतरा वेळा इंद्राचा पराभव केला. पाशांनी त्याला बांधून टाकले तेव्हा ब्रह्मदेव इंद्राच्या मदतीला धावून आला. मेघनादाला त्याने इष्ट वर दिला. त्याला इंद्रजीत हे नाव दिले. मग रावणाने सर्व देवांना आपले बंदी केले. इंद्राला आपल्या इथे माळी केला. चंद्राला छत्र धरण्यास सांगितले. वरुणाला आपल्या राजवाड्यात पाणक्या केला. सूर्याला दारावर पहारा करायला लावले. कुबेर व वायू यांना संडासामार्जन घालायला सांगितले. अग्नी धोबी झाला. ब्रह्मदेव पुरोहित झाला. बृहस्पती त्याच्या सभेत पंडित म्हणून बसला. रावणाने दहा वेळा शिवाची आराधना केली. त्या उपासनेने प्रसन्न होऊन दहा मुखे व वीस हात त्याला शंकराने दिले. शंकरावर त्याची फार भक्ती होती. एकदा रावण पुष्पक विमानात बसून कैलासावर चालला. प्रवासाच्या वाटेतच नंदीने त्याला अडविले. उमा महेश एकांतात आहेत, तू आता तेथे जाऊ नको असे सांगितले. पण काही केल्या तो ऐकेना. तेव्हा नंदीने हजारो अस्त्रे मारून रावणाला प्रतिबंध केला. त्याला रागाने शाप दिला. दुष्ट राक्षसा, तुला नर आणि वानर रणात मारतील. तू दहा रुद्र प्रसन्न केलेस, पण पुढे अकरावा रुद्र मारुती म्हणून येईल, तो तुझा ताठा उतरवेल. हा शाप ऐकला आणि रावण संतापला. त्याने कैलास पर्वतच आपल्या वीस हातांनी गदागदा हलविला. त्याचे हे कृत्य पाहून शंकराने आपल्या एका पायाच्या अंगठ्याने पटकन कैलास पर्वत खाली दाबला. रावणाचे हात त्याखाली सापडले. अत्यंतिक वेदनेने तो ओरडू लागला. अशाही अवस्थेत तो परत शंकराची स्तुती करू लागला. मग दया येऊन शंकराने त्याला सोडले. पण रावणाला आपल्या बळाचा फार गर्व होता. नर्मदा नदीत सहस्त्रार्जुन उभा राहून क्रीडा करीत होता. त्याने मौजेने पाणी अडविले. नर्मदेच्या तीरावर रावण तप करीत होता. क्रीडेमध्ये सहस्त्रार्जुनाने उडविलेले पाणी त्याच्या नाकातोंडात गेले. तो रागाने उठला. सहस्त्रार्जुनाला तेथे आलेला पाहून त्याने त्याच्याशी झगडा केला. पण सहस्त्रार्जुनाने अतिक्रोधायमान होत त्याची मानगुट पकडून त्याला अलगद उचलले आणि आपल्याला बंदीत घातले. पुष्कळ दिवस झाले. पौलस्तीने त्याला विनवून मग रावणाला त्याच्या बंदीतून सोडविले. पुढे एकदा काय झाले, बळीराजाकडे रावण गेला. त्याचा द्वारपाल स्वतः विष्णूच होता. तो म्हणाला, बळीला त्रास देऊ नका, तो तुला अतिशयच भारी आहे. पण रावण त्याचा धिक्कार करून आत गेला. बळी त्यावेळी जेथे बसला होता तेथे जाऊन रावण आपला थोरपणा त्याला सांगू लागला. तेव्हा बळी म्हणाला, रावणा, एवढा तू बलवान आहेस का? मग असे कर, माझ्याशी युद्ध करण्याआधी तू माझे एक काम कर. परमेश्वराचा द्वेष करणाऱ्या पराक्रमी अशा हिरण्यकश्यपूचा नृसिंहाने वध केला. त्या झटापटीच्या वेळी हिरण्यकश्यपूचे एक कर्णभूषण इथे पडले आहे. ते जरा उचलून आण. ते पहा तिथे आहे. रावण हसतच पुढे झाला. त्याने ते कर्णभूषण उचलण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. रावण दमला. बळीची पत्नी विंध्यावली त्यावेळी बळीसह सारीपाट खेळत बसली होती. तिच्या हातातले फासे उडाले. एक फासा दूर पडला होता. बळी म्हणाला, रावणा, निदान तो फासा तरी आणून दे, मग आपण लढू. रावणाने तो फासाही उचलण्याचा प्रयत्न केला. तोही त्याला अजिबात उचलता येईना. फारच लज्जित होऊन रावण तेथून माघारी जाऊ लागला. पण बळीचे सेवक आले व त्यांनी त्याला बांधले. त्याच्या तोंडाला काळे फासून त्याला संपूर्ण नगरात सर्वत्र हिंडविले आणि पुन्हा महालात आणले. रावणाला मुख्य द्वाराने बाहेर जाता येईना, तेव्हा तो चोर वाटेने पळाला. तेवढ्यात वामनाने त्याला झोडपले. कसाबसा तेथून तो पळाला. त्याने बागेत आश्रय घेतला. दहा तोंडाचे व वीस हातांचे हे सोंग पाहून लोक त्याला भिक्षा घालीत, नाचायला लावीत. हसत हसत बळीच्या दासींनी तर त्याला उचलून आपल्या काखोटीस घेतले आणि नगरात घरोघरी नेले. इकडे विश्रवा बळीकडे आला. त्याने रावणाला शोधून काढले. बळीची प्रार्थना करून सोडवून नेले. तो लंकेत परत आला. वाली नावाचा वानर इंद्राचा पुत्र होता. रावणाला वाटले, या वालीला आपण जिंकावे. पुष्पक विमानात बसून रावण वालीला शोधू लागला. तो समुद्र तीरावर बसला होता. रावणाने तेथे जाऊन त्याला युद्धाचे आव्हान दिले. पण वालीने त्याला आपल्या एकाच हाताने अगदी अलगद उचलले. चारी समुद्रात स्नान करून मग घरी नेले. अंगद हा त्याचा मुलगा पाळण्यात होता. त्याच्या पाळण्यावर त्याने रावणाला टांगून ठेवले. अंगदला ते नवीन खेळणे वाटले. तो त्याचे केस ओढू लागला. तेव्हा परत एकदा विश्रवा वालीकडे गेला व त्याने प्रार्थना करून रावणास सोडण्यास सांगितले. वालीने सुद्धा रावणाच्या तोंडाला काळे फासून त्याला किष्किंधेतून लंकेपर्यंत फेकून दिले. आपले परत परत असे हे हाल झाले तेव्हा रावण दुष्टपणाने मनातून पेटून निघाला. आपले मरण कोणाच्या हातून आहे असे त्याने ब्रह्मदेवाला विचारले. तेव्हा तो म्हणाला, आज राजाचा पुत्र दशरथ आहे. त्याला जो ज्येष्ठ पुत्र होईल तो तुला ठार मारेल. मग दशरथाला मूलच होऊ नये म्हणून रावणाने दशरथाला मारण्याचा बेत केला. अजराजाने दशरथ व कौसल्या यांचे लग्न ठरविले होते. नारदांनी जाऊन रावणाचा दुष्ट बेत अजराजाला सांगितला. दशराजा दशरथाला जपण्यास सांगितले. अजराजाने समुद्रात मोठ्या सुशोभित नौकेवर मुलाचे लग्न करण्याचे ठरविले. पण रावणाने आपल्या राक्षसांच्या मदतीने नौका पाण्यात बुडवली.
कौसल्येला त्याने एका पेटीत घातले. दशरथाला समुद्राच्या पाण्यात एक फळी सापडली व तो वाचला. रावणाला ते माहीतच नव्हते. रावणाने ती पेटी एका फार मोठ्या माशाजवळ ठेवण्यास दिली. त्याने ती पेटी नेऊन एका बेटात दाट वेलींच्या जाळीत सरकवून ठेवली व तो परत पाण्यात निघून गेला. दशरथ पोहत पोहत त्याच बेटावर किनाऱ्यास लागला. नौकेचे तुकडे इस्ततः तरंगत तरंगत त्याच तीरावर लागले. दशरथाला ती पेटी दिसली. ती त्याने उघडली तो आत कौसल्या दिसली. तोच नारद तिथे येऊन प्रकटले. त्यांनी तेथेच स्वतः दोघांचे लग्न लावले. तुमच्या पुत्राच्या रूपाने विष्णू अवतार घेईल, भिवू नका, असे नारदाने दशरथ व कौसल्या यांना सांगितले. तिकडे रावणाने जाऊन ब्रह्मदेवाला आपण काय केले ते मोठ्या गर्वाने सांगितले. आता दशरथ तर मेला, आता त्याला कुठला मुलगा होणार असे विचारले. ब्रह्मदेव म्हणाला, ती पेटी मागवून आणून पहा. रावणाने ती पेटी आपल्या राक्षसांकडून तेथे आणली व उघडली तो आत वधूवर जिवंत होते आणि त्यांचे लग्न झालेले होते. रावणाने अत्यंत क्रोधित होऊन तत्काळ दशरथाला मारण्यास खडक उपसले व ब्रह्मदेव हात जोडून उभा राहिला. शरण आलो म्हणाला. वचन मागितले. रावणाने तसे ब्रह्मदेवास वचन दिले, मागशील ते देईन. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, एकच कर, या वधूवरांना माझ्या स्वाधीन कर. मंदोदरी रावणास म्हणाली, नाथ, आपण दिलेले वचन मोडू नका. तेव्हा रावणाने ब्रह्मदेवाला म्हटले, जा, येथून पेटी लवकर घेऊन जा. लगेच ब्रह्मदेवाने पेटीसह वधूवरांना ताबडतोब अयोध्येत नेले. तेथे दशरथाला पुढे राज्याभिषेक करायला इंद्रही आला. असे झाले तरीही रावणाचा उन्मत्तपणा काही कमी झाला नाही. असाच एकदा तो विमानात बसून जात असता त्याला एक देव स्त्री दिसली. त्याने तिला धरली व तिला ओढू लागला. तेव्हा ती अत्यंत आक्रोश करू लागली. तेव्हा रावणाने तिला सोडून दिले. तिने जाऊन ब्रह्मदेवाकडे गाऱ्हाणे केले. हे ऐकून रागवलेल्या ब्रह्मदेवाने रावणाला शाप दिला. रावणा, तू जर परस्त्रीवर बलात्कार केलास तर तुझे शंभर तुकडे होतील व तत्क्षणीच तू मरशील. तो शाप ऐकताच रावणाला फार वाईट वाटले. मग त्याने निश्चय केला, कोणत्याही परस्त्रीवर आपण कधीही बळाने अतिप्रसंग करायचा नाही. पण ब्राह्मण, देव, ऋषी व गोधन यांचा छळ त्याने फारच करण्यास प्रारंभ केला. सुबाहू, मारीच, कुंभकर्ण, रावण यांच्या अत्याचारांची भयानक वर्णने ऋषी येऊन ब्रह्मदेवाला वारंवार सांगू लागले. ब्रह्मदेव व धरित्री माता मिळून विष्णूची स्तुती करू लागली. गायीचे रूप घेऊन धरित्री माता रडत होती. यानंतर सर्व देवताही अंशरूपाने विष्णूला शरण गेल्या. त्यांनी नारायणाची स्तुती केली व रक्ष रक्ष असे त्यांची अशी प्रार्थना केली. तेव्हा क्षीरसागरातून अकस्मात गंभीर वाणी तेथे सर्वांना ऐकू आली. रविकुळात दशरथ राजाच्या पुत्राच्या रूपाने मी भूमीवरती अवतार घेणार आहे. शेष हा लक्ष्मण.
पांचजन्य शंख हा भरत, चक्र हाच शत्रुघ्न व मी राम म्हणून आम्ही सर्वजण जन्माला येऊ. लक्ष्मी जनकाची कन्या होईल. शिव हनुमंत, ब्रह्मा जांबुवंत, धन्वंतरी तो सुषेण, बृहस्पती तो अंगद, सूर्य तो सुग्रीव, अग्नी हा नल, वायू हा नील असे जन्माने वानर होतील. कश्यप व आदिती हेच दशरथ व कौसल्या आहेत. मी रामचंद्र रूपाने मनुजा मनुजावतार घेऊन रावणासह त्याच्या सर्व राक्षसांचा नाश करीन. तुम्ही अजिबात चिंता करू नका. ही वाणी ऐकताच ब्रह्मदेव, धरित्री व सर्व देवता अतिशय आनंदाने विष्णूचा जय जयकार करून स्वस्थानी गेल्या.